Sharad Pawar वंदनीय, त्यांच्यावर बोलणार नाही, पवारांवर बोलणाऱ्यांना स्वतः काय ते कळायला हवं. भाजपाकडून होणाऱ्या टीकेबाबत Ajit Pawar यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर विशेष मुलाखत झालेली आहे आणि या विशेष मुलाखतीमध्ये Ajit Pawar यांनी हे वक्तव्य केलंय. Ajit Pawar नेमकं काय म्हणाले पाहूयात.
एखाद्यानं निळा शर्ट घातला म्हणून काही महिला त्याच्याकडे वेगळ्या नजरेनं बघतात अशातला भाग नाही. म्हणजे थोडक्यात गुलाबी घालून काही फरक पडणार नाही.
हो का, शरद पवार साहेब एक मोठं व्यक्तिमत्व आहे, आदरणीय व्यक्तिमत्व आहे, आमच्या कुटुंबातले पण ते प्रमुख आहेत.
जी
मी ह्यावेळेस प्रसादजी आपल्याला अतिशय विनम्रपणे सांगतो, तुमच्यामार्फत महाराष्ट्राला सांगतो, मी ज्यावेळेस निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत त्यावेळेस जनसन्मान यात्रा सुरू केली. मी पक्क ठरवलेलं आहे, मी तसा एकदा एखादी गोष्ट ठरवली तर मी तसाच नेऊ शकतो, तेवढा माझ्यावर माझं कंट्रोल आहे, माझा विश्वास आहे.
जी
मी माझ्या कुणीही माझ्याबद्दल काही वक्तव्य केलं तर त्याला मी उत्तर देणार नाही. मी फक्त जनतेला सांगणार विकासाचं, आम्ही काय विकास केलेला आहे, आम्ही काय पुढं करू पाहतोय आणि आम्ही ज्या योजना दिलेल्या आहेत त्या योजनांचा लाभ माझ्या शेतकऱ्याला, माझ्या मायमाऊलीला, माझ्या भगिनीला, आमच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींना, आमच्या शेतकऱ्याला ते वीज माफीच्या निमित्तानं, युवा युवतींना प्रशिक्षणार्थीच्या निमित्तानं ह्या गोष्टी आमच्याकडं अतिशय पॉझिटिव्ह आहेत.
जी
मी पॉझिटिव्हपणे पुढे जाणार आहे. हे जे मधी कुठं काय फेकाफेकी, दगड शेण अमकं दगडं फिगडं काय चाललेलं आहे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
बर, तुम्ही पूर्णपणे आता
ऐका, मी तेच घेतलेलं आहे. त्याच्यामुळं असा तुम्ही प्रश्न विचारला तर मी सरळ म्हणणार ते वंदनीय मान्यवर आहेत. मला त्यांनी जे काही बोललेले आहेत किंवा वक्तव्य केलेले आहे त्या वक्तव्याला मला कुठलंही उत्तर द्यायचं नाही.
बिलकुल तुम्ही पण या दरम्यान महायुतीमध्ये ज्या वेळेला शरद पवारांना लक्ष केलं जातं त्यावेळेला तुम्हाला सांगावंसं वाटतं भाजपच्या नेत्यांना की त्यांच्यासारख्या एका पूजनीय महनीय व्यक्तीवर बोलू नका म्हणून.
नो किंवा नो कॉमेंट्स. हो का, ज्याचं त्याला कळायला पाहिजे. आम्ही ज्यावेळेस आपापसात चर्चा करत असतो त्यावेळेस ऑफ the record चर्चा बाहेर जाण्याचं काही कारण नाही. त्यावेळेस जे काही आम्हाला योग्य वाटतं ते आम्ही सांगतो, एकनाथरावांना जे योग्य वाटतं ते ते सांगतात, देवेंद्रजींना जे योग्य वाटतं ते ते सांगतात.
जी.
अशा पद्धतीनं आम्ही चर्चा करत असतो.